नमस्कार, 7TV मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. दरम्यान शिवसेना ठाकरे गटाच्या अडचणीत दिवसेंदिवस वाढ होताना दिसत आहे. खिचडी घोटाळ्याच्या आरोपाखाली सूरज चव्हाण यांना अटक करण्यात आली आहे, तर रवींद्र वायकर आणि राजन साळवी तपास यंत्रणांच्या रडारवर आहेत. यानंतर आता उद्धव ठाकरेंच्या अत्यंत जवळचे असे खासदार अनिल देसाई देखील अडचणीत सापडले आहेत. दरम्यान अनिल देसाई यांचे स्वीय सहाय्यक दिनेश बोभाटे यांच्यावर सीबीआयकडून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. बेहिशोबी मालमत्तेसंदर्भात दिनेश बोभाटे यांच्यावर गुन्हा दाखल केला गेला आहे. दिनेश बोभाटे यांनी मिळकतीपेक्षा 36% बेहिशोबी मालमत्ता कमवल्याचा आरोप सीबीआयने केला आहे. न्यू इंडिया इन्शुरन्स कंपनीमध्ये बोभाटे असिस्टंट आणि सिनियर असिस्टंट म्हणून कार्यरत होते. 2014 ते 2023 या काळात बोभाटे यांनी आणि त्यांच्या पत्नी देवश्री बोभाटे यांनी बेहिशोबी मालमत्ता कमवल्याचा आरोप सीबीआयने केला आहे. एवढंच नाही तर अनिल देसाई हे मातोश्रीच्या अत्यंत जवळचे समजले जातात. शिवसेनेत झालेल्या बंडानंतर सुप्रीम कोर्ट आणि निवडणूक आयोगातल्या सुनावणीवेळी अनिल देसाई उपस्थित राहायचे. राज्यसभा खासदार असलेल्या अनिल देसाई यांची टर्म संपत आली आहे. येत्या 27 फेब्रुवारीला राज्यसभा निवडणुकीचं मतदान पार पडणार आहे. यामध्ये महाराष्ट्रातले 6 जागांचा समावेश आहे, ज्यात अनिल देसाईंची जागा आहे. तसेच शिवसेना ठाकरे गटाकडे सध्या 16 आमदार आहेत. यामुळे अनिल देसाई यांच्या पुन्हा खासदार होण्यात अडथळे निर्माण होणार आहेत. अनिल देसाईंना पुन्हा राज्यसभा सदस्य करण्यासाठी उद्धव ठाकरेंना काँग्रेस आमदारांची गरज पडू शकते, कारण काँग्रेसकडे 44 आमदार आहेत. आणि या निवडणुकीची तयारी सुरू असतानाच अनिल देसाई यांच्या पीएवरती कारवाई करण्यात आल्यामुळे खासदार देसाईंसह उद्धव ठाकरेंसाठी हा मोठा धक्का मानला जात आहे. तर मित्रांनो, याबद्दल तुमचं काय मत आहे ते खाली कमेंटमध्ये नक्की सांगा.